नमस्कार मित्रांनो, टकलीला केस आलेले आहेत बऱ्यापैकी. हेअर ऑइल वापरतोय मी ती, पण रिझल्ट काय जाणव नाही. अजून एक महिन्यानं कळल नेमकं. तर त्या ऑइलचं नाव सध्या तर सांगत नाही, उगाच तुम्ही बी फसाल. त्याच्यामुळं रिझल्ट चांगला आला तर नाव सांगणार आहे, नाहीतर फिनिश. तर आवाज कमी कर. तर आज आहे संक्रांत. सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा गावरे फॅमिलीकडून. तर फायनली आज माझ्या बायकोनं ना लयच खतरनाक मेकअप केला आहे. आजपर्यंत एवढा केला नव्हता ना, आज काय झालंय काय माहिती.
दुखतंय अजून.
काय दुखतंय? काय दुखतंय? पोट. पोट दुखतंय. मला वाटलं मेकअप दुखतोय. तर तुम्हाला दाखवतो कशी दिसती.
म्हणलं.
वा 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 वा, बघा.
ह्या सगळ्या मेकअपला एक रुपया बी दिलेला नाही.
खोटं का बोलते तसं?
काय?
तसं खोटं बोलते का?
मग किती दिलं पैसे सांगा बरं.
4000चा मेकअप केलाय की ग.
अयो, खोट.
4000 रुपये तुला मेकअप करायला घालवलं आणि तू सरळ ऑडियन्सला सांगते, आपल्या पब्लिकला सांगते की पैसे एक रुपया दिला नाही.
अहो, गजरे सुद्धा मी माझ्या पदरच्या पैशाने आणले.
गजर मी आणल्या 150 रुपयाचं.
अहो, मी 200 रुपये दिलेत तुम्हाला.
लय शाने. परी, परी, गजर कोणी आणल्यात का? हा, मी आणल्यात का नाही मेकअप करायला? होय, मेकअप करायला आपण नेलतं का नाही मम्मीला ब्युटी पार्लर मध्ये? आता वाजल्या त्या 2, जेवाय सुद्धा दिलं नाही म्हणून मेकअपला एवढे पैसे उडवले आणि खोटं बोलती काय अगं?
ती खोट.
एवढं बी नाव बदनाम करावं का नवऱ्याचं?
बरं सांगा कशी दिसते मी?
सुपर.
किती खोटा.
हा.
मम्मीनं घरी केलाय मेकअप आणि किती खोटा बोलतो.
खोटं बोलतोय मी? लय शाने.
आता बघा ओ
तुझा का मेकअप केला नाही? घरी केला असता तर.
घरी.
तिने घरी केलाय ना मेकअप, मग तुझा का मेकअप? तोंडावर पावडर नाही, फाउंडेशन नाही, काहीच नाही. हा, ही कोण आहे?
फाउंडेशन लावल्यावर मला सगळे पडेल. ज्ञानू.
ज्ञानू तुझी कोण मैत्रीण?
हो.
जीवलग मैत्रीण का? होय का ज्ञानू? काय खेळाय बी येत नाही जीवलग मैत्रीणकडं. नको बाबा येऊ, तू आली तर परत व्हिडिओ बी घेत नाही ती. हाय ना बाळा? कोण नसल्यावर व्हिडिओ घेते तू. काय चाललंय? उन्हात उभा राहू नको, माझं पैसे खराब होत्यान. मेकअपवर एवढा खर्च केलाय आणि तू उन्हात उभा राहून उडवते काय?
लय गुदगुद करताय नाक, तुम्हाला काय सांगू, सर्दी झाली आहे. आधी नथ घातली त्यांनी नाक गुदगुद गुदगुद गुद काढून फेक वाटायला लागली.
चला आता व्यवसाय जायचं ना, चल की.
चला की.
झालं ना?
ए, झालं का मम्मी तुझ्या?
चला. ए, झालं का तुझ्या मम्मीचं?
चला बोला.
आणि चला, चल बरं, उशीर होतोय, चल.
चला.
काय new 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 same same घातलेला का दोघी नवी?
मला दोघीला सेम.
आ, चला, झाली तयारी.
दोघींना सेम,
काय
दोघींना सेम बांगडे.
धाव.
परीने बांगड्या तर कशा घातल्या त्या, मी चिवला किती छान घातल्या त्या. काड घाल काड घाल करून चित्र घातलं.
काय ग बाय?
तुझ्यासारखं सेम घालते.
बांगडी वाजव येतं का तुला पिपाणी ती पवा?
त्या छान दिसत होत्या त्या.
वाजवा.
आणि चला.
पिप्पानी वाजवा.
चला बरं.
चिवड्याची बासुरी आहे.
सूर्य चिवड्याची.
कृष्णा चिवड्या.
आणि तू?
मी
झालं तर धर की चावी धर.
पप्पा, मी राधा. पप्पा, पप्पा.
अहो, अशी लॉकरची चावी द्यायची असते.
लॉकरची? लॉकर तुझ्याच हातात आहे की.
पैशाच्या लॉकरची हो.
पैशाच्या लॉकरची. लॉकर कशात असते मग?
अहो, ही घराची चावी दिली न गाडीची, त्यात लय मोठे पैसे आहेत का, त्या गाडीची चावी देता.
पत्र्याच्या घरात पैसे असतात का?
मग ते जाऊ दे पुढं चालू.
आजकाल रुपया कुणाला खिशात कुणी ठेवा ना, सगळ्यांचं पैसे बँकेत असतात, ऑनलाईन व्यवहार झालाय. आणि तू म्हणे की पैशाची अगं इथून पुढे विसरून जावा की पैशाची काय म्हणते त्याला ते पैशाची चावी कुठल्या महिलेला मिळेल. मोबाईल म्हणतो, मोबाईल पैशाचा देतो हातात धर.
मोबाईल घेऊन काय करू? त्याचं पासवर्ड माहिती पाहिजे, काय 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 ते कोड काय काय असतंय ती माहिती पाहिजे.
काढ कुलूप पटकन आणि चलो.
चलो.
चलो हाय ना.
पप्पा, मी राधा.
तू राधा.
चिवड्या कृष्णा, मी राधा.
बरं चला चला, खोला कुलूप.
दान करो.
तर परीची मम्मी आणि परी गेल्यात व्यवसायला आणि चिवला मी इथं घेऊन बसलोय गोडसे फॅमिलीच्या घरी. चिव्या, काय खाल्लं तू? तिळगुळ. तिळगुळ घ्या गोड गोडवाला. काय मंदिर दावायचं होतं, मी गेलो नाही तिकडं, सोडून यायला पाहिजे होतं, चुकलं माझं, सोडून यायला पाहिजे होतं. थांबा. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सगळ्यांना. मला तुम्ही मला बी शुभेच्छा. इकडे मावशी बसल्या त्या, सायली, चिओ आणि परी ती गेल्यात व्यवसायाला. आता ते मंदिरात मला जावं लागेल, आहे का नाही भाऊ? काय करावं, डोकंच काम कर नाही, व्हिडिओ चला नाही तर.
चालणार की, तसं कसं नाही चालणार.
आपण तर 1 करोडची अपेक्षा धरतोय. आता काय करतो मी, त्याला आणायला जातो थोड्या वेळानं.
नाही बाहेर.
त्या ताट परदीतलं घे गं एक. सारखं चल. चल चल बाहेर.
मोठं दिला चल.
अहो, एवढी गर्दी कर नका इथं, उभं राहायला जागा नाही.
असं नसतं करायचं.
काय कसं करावं? काय तिकडे.
चला वर का पटपट चला.
काय आणलंय लुटून? बरंच खोकडं आईला बरं झालं गड्या, आपलं बरंच खोकडं तुटलं होतं.
अहो, आणलंय की नवं.
नाही, पण ही चांगलं आहे की जरा ओरिजिनल आहे जरा. चला पटकन चला चला. येऊ का दिदे? सायली दिदी, लयच भारी शूट केलाय. फोटोग्राफरचा तुला अवॉर्डच द्यायला पाहिजे होता.
काय?
काय?
काय, आम्हाला तुळशीला भावसायचंय, देवाला भावसायचंय.
आणि नवऱ्याला?
नवऱ्याला भावसत नाही का, असं करायचं.
कसं करायचं?
हा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, माझ्यासोबत भांडू नका.
आणि मी जर तुला तिळगुळ दिलं तर तुम्हाला गोड बोलू शकते ह्याचा काय भरोसा?
हा. देऊच नका, मी काय भांडायचं तुम्हाला सोडणार नाही.
हा.
हा.
देणारच नाही मी. उगाच माझं तिळगुळ फुकाट वाया जायचं.
देऊ बी नाही.
तुला किती जरी तिळगुळ दिलं आणि तुला पोत बरोबर जरी पोत्यात बसून खा म्हणलो माझ्या पैशानं, तर तू काय मला गोड बोलणार?
नाही, मी बोलणारच नाही.
बोलणारच नाही.
बोलणारच नाही.
जाऊ दे, पैसे वेस्टेज कशाला घालवायचे, हाय का नाही?
जाऊ द्या, मला बी काम आहे तुमच्या कशाला लागलं?
निघ, तुझं तिळगुळ खाल्लंय ती तू बी जबरदस्ती करते की मी तुला गोड बोलावं.
आणि द्या तिळगुळ काढा.
माझी बी इच्छा नाही. माझी बी इच्छा नाही तुला गोड बोलायची. तूच मला गोड बोलत नाही म्हणल्यावर तुझं तिळगुळ घेऊन मी फुकाटी करू काय? हा, काय संबंध आहे? कुठे गेली परी? झालं सगळं वसून बिवसून बसलो होतो आपलं गोडसे फॅमिलीच्या घरी. ह्यांचं हुस तर चार्जिंग बी संपली. बॉम्बरला लाईट आहे का? हाय हाय, थांबा. काय ग बाय?
काय म्हणती बाय? काय परी कुठे गेली? कुठे गेली? कुठं आहे तुझा ड्रेस? काय खाती? काय खाती? कॅबडी. तर चला, झालं सगळं ववसून बिवसून. हे आहे आपलं राजमहल. मित्रांनो, बॅलर घेतलाय आणि बोर चाटा लागलाय. हे प्रगती, बोर चालू करावं लागेल, बोर चालू करावं लागेल. पहिले जेवून घ्यायचं का?
हा.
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 चला, जेवून घेतो. लय भूक लागली का नाही? तुला भूक लागली ना? मला नाही भूक, मी सारखा चरतोय. <laughs> 4 वाजल्या 4, भूक मोड झाली असेल. चला मित्रांनो, ओके, बाय बाय, टाटा.